नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली 3000 क्विंटल, कमीचा दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7950 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी अवकालेली 450 क्विंटल, कमीचा दर 7550 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7865 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेली 93 क्विंटल, जास्ती कमीचा दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.